सौ सविताताई पवार यांची येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक संभाजीराजे पवार मित्र परिवार येवला. लासलगाव ग्रामीण रुग्णालय अत्यंत दुरवस्थेत असून आशिया खंडातील सगळ्यात मोठी कांदा बाजारपेठ लासलगाव असून पंचक्रोशीतील छोटी मोठी बरीच गावं यांचा लासलगावशी संपर्क येतो. आरोग्याच्या सुविधा परिपूर्ण असावा याकरिता लासलगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. मात्र बऱ्याच त्रुटी व आरोग्याच्या असुविधा या ठिकाणी आढळून आल्यामुळे लासलगाव शहर विकास समितीच्या वतीने ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. रुग्णालयात निवासी डॉक्टर नाहीत, नवजात शिशूंसाठी इन्क्युबेटर नाही, सोनोग्राफी एक्सरे मशीनची सोय नाही, रक्त तपासणीचे रिपोर्ट चार ते आठ दिवस झाले तरी मिळत नाहीत. अशा विविध सुविधांचा अभाव असल्यानं रुग्णालयाच्या दुरवस्थेबाबत आंदोलन करण्यात येणार आहे.
कधीपासून आहे दादा तुम्ही ऍडमिट?
दोन दिवसापूर्वी.
डॉक्टर किती वेळेस आले दोन दिवसात?
दोन दिवसात नाही, काल तर मला काय येईल दिसले नाही.
नाही आले. सलाईन कोण लावतोय मग?
आज आले. सलाईन हे नर्सच लावते,
नर्सच लावतोय. इंजेक्शन टाकताय का सलाईन मध्ये?
इंजेक्शन नाही टाकले.
फक्त लावून देऊ राहिले का?
आज मी त्यांना सांगितलं तर तिला लय त्रास होतो, तेव्हा इंजेक्शन दिले त्यांनी दुपारी.
हां, तेव्हा दिले का? डॉक्टर आले होते का आज?
डॉक्टर आले होते.
आले होते का? किती वेळ आले होते दिवसातून?
डॉक्टर अकरा बारा वाजता आले होते
अजून परत?
आणि कितीला गेले ते नाही माहिती.
आणि किती दिवसापासून ऍडमिट आहे तुम्ही?
दोन दिवसापूर्वी आहे की.
फरक आहे का? बर. तुमचं
गणेश निकम.
कधी आले होते तुम्ही हॉस्पिटलमध्ये?
पंधरा वीस मिनिटं.
पंधरा ड्रेसिंग करण्यासाठी
कशासाठी आले होते तुम्ही?
ड्रेसिंगसाठी.
काय लागलं तुम्हाला?
पायाला पण.
पैन लागलं.
आणि किती वेळ इथं बसावं लागलं?
जवळ पंधरा मिनिटं.
आम्हाला कमसे कम पंधरा ते वीस मिनिटं इथं बसावं लागलं.
हां,
त्याच्यानंतर आम्ही बाहेर पण बघितलं,
डॉक्टर पण नाही आहे, काही नाही.
अच्छा.
मध्ये पण बघितलं, त्या नर्सला पण सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं
हां, मग त्यांचं उत्तर काय होतं?
ते म्हणे येतील म्हणे दहा एक मिनिटात, दहा पंधरा मिनिटात येतील.
उत्तर होतं म्हणे तुम्ही इथं दहा एक मिनिटं बसा, त्याच्यानंतर डॉक्टर येतील, नाही तर मग कोणी बाहेर येईल.
हम्म. हां, मग डॉक्टरनी केली का तुमची ड्रेसिंग?
नाही, बाहेरून आपले कंपाऊंडर आले, त्यांच्यानंतर ते ड्रेसिंग करायला करण्यानंतर आधी ते पेशंट बघायला गेले.
मग कोणी केली? हां, अच्छा.
त्याच्यानंतर वीस मिनिटानंतर आमच्याकडे आले.
हां हां,
ते झाल्यानंतर मग ड्रेसिंग केली आमची.
बरं बरं.
ड्रेसिंग.